तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा, चला मंडळी, पहिल्यांदा सांगते, सबस्क्राईब केलं नसेल तर चला पटकन सबस्क्राईब करून घ्या. अशा छान छान नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत तर मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, अजिबात विसरू नका. तर हा जो व्लॉग आहे तर तो आहे भावाकडचा. खूप दिवसांनी गेले होते आणि स्टार्टिंगला जे दाखवले तर ती आळू, तर खूप दिवस झाले ती आळू लावलेली होती आणि आता बऱ्यापैकी जी आहे तर ती सगळी बहरलेली.
घेऊ नको. धर बा. धर. धर ना. का ग?
तर फायनली मुलांचं खाऊन झोपून सगळं झाल्यानंतर खेळून वगैरे तर संध्याकाळच्या अराउंड वाजले होते 3:30 ते 4.
अगं अगं पडशील.
तर आम्ही गेलो होतो शेतात आता मिरच्या घ्यायला आणि थोडीशी गवारची भाजी होती ती.
तू सांगू नको ना कौस्तुभ, तिला चालू दे ना. तू सांगितलं की लगेच इकडे तिकडे करत बसते ती पोरगी.
तर वहिनींकडे गेले तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अनुभवता येतात किंवा गावाकडच्या गोष्टीचा आनंद घेता येतो असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर इथे तुम्हाला जे दिसते तर ही होती चवळी. तर ही थोड्या दिवसांनी वरती बांधणार. तर अजून बऱ्यापैकी चवळी जी आहे तर ती बांधायला आलेली नाही असं म्हणायला देखील काय हरकत नाही.
वहिनी, त्याला फुलंच आहेत अजून.
तर पुढे जी आहे तर ती मोठी चवळी आहे, तर ती सुद्धा नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर साईडला जे दिसतात तर ते सगळे आहेत तुरीचे झाडं आणि कौस्तुभला आज होती सुट्टी, तर कौस्तुभ आणि माऊला सुद्धा घेऊन गेलेली होती मी तिकडे.
अडचणीत कशाला घुसतोय मंद? निघाली.
तर त्यांची जी आहे तर ती भरपूर सारी अशी मस्ती चाललेली इथं तुम्ही बघू शकता. तर फायनली आपण पोहोचलेलो होतो शेतात आणि अशा पद्धतीने जी आहे तर तिथे चवळी जी होती तर ती वरती बांधतात आणि तिला चवळीच्या खूप साऱ्या शेंगा लागतात. तर ह्या होत्या मिरच्या आणि त्याला भरपूर अशा मिरच्या लागलेल्या, पण आता बरेच दिवस झाले त्या ज्या मिरच्या आहेत तर त्या संपत आल्या होत्या असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर बऱ्याचशा अशा मिरच्या तोडून झाल्यानंतर आमच्या माऊची जी आहे तर ती खूप सारी मस्ती चाललेली किंवा बडबड आणि तुम्ही तिचा रिॲक्शनसुद्धा बघू शकता. तर आपण जे काही करू तर लहान मुलं तसंच करतात किंवा अनुकरण करतात असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर तिलासुद्धा झाडाच्या ज्या आहेत तर त्या मिरच्या तोडायच्या होत्या आणि तिची जी बडबड किंवा गप्पा ज्या आहेत तर त्या कंटिन्यू चालूच होत्या. तर इथे मी तुम्हाला तिची बडबड आता शूट केली ती दाखवते.
का तू काय करती?
मी मिरची तोडते.
मिरची तोलती? किती मिरच्या तोडल्या बघू बघू. आणि लाल मिरच्या कोण खाणार आहे, तू का पप्पा?
हा तो पप्पा.
तुझे पप्पा खाणार आहेत.
तर फायनली बघा भाजी वगैरे, गवारची भाजी, मिरच्या ज्या आहेत तर त्या घेऊन आम्ही पुन्हा बॅक टू होम निघालो होतो. तर रस्ता जो आहे तर तो बऱ्यापैकी रिकामा आणि मोकळा होता. तर पोरं जे आहे तर ते खूप छान प्रकारे त्याचा एन्जॉय करत होते की गावाला गेलो, संध्याकाळचा सनसेट म्हणूयात देखील काय हरकत नाही आणि छानपैकी जो मुलांचा गप्पा गोंधळ जे आहेत तर त्या चालू होत्या आणि ह्या दोघांमध्ये एक होती ती भाजी, तर तीसुद्धा खूप सारा एन्जॉय करते, कारण इतर दिवससुद्धा ती एकटीच असते आणि कधीतरी कोणी खेळायला आलं तर लहान मुलांना जे आहे तर ती खूप सारी हाऊस वाटते किंवा मजा मस्ती असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर इथे बघा सगळ्या ठिकाणी जे आहे तर ते ठिबक सिंचनचं जे आहे तर ते बऱ्यापैकी केलेलं आहे, म्हणून हे जे तुम्हाला शेतामध्ये जे आहे तर ते पाईप वगैरे दिसतात. तर त्यानंतर घरामागचं जे शेत आहे तर त्या ठिकाणी लावलेली होती कोथिंबीर आणि ती कोथिंबीर घेण्यासाठी आता मी आलेली होते. तर तिकडून आल्यानंतर येताना मध्ये रस्त्यातच जे आहे तर ती इथे आहे कोथिंबीर आणि तुम्हाला तिथे दिसत असेल तर ती आहे आपली बोर. तर इथे सुद्धा माऊची खूप सारी बडबड चालू होती, तर ती सुद्धा मी शूट केलेली आहे, ती पण ऐका.
अरे फुलला फुलला आता काय पडलं बोलला.
किती बोला आहे ना बाळा?
आम्ही आता टक्के पडू.
काय फोडला? काय ग माऊ, काय फोडला?
मम्मी खाली आता टक्के पडला.
आता नाही होत का? जायचं का दवाखान्यात ऍडमिट व्हायला मग? काय रे, जाऊ ना दवाखान्यात.
तर इथे बघा तुम्ही बघू शकत असाल ह्या पपया, तर त्या दोन्ही पण ज्या आहेत तर त्या आपण आता काढणार आहोत.
सुटलेला मोठं सापडला.
तर चला, तर बघा फायनली आपले ज्या पपया आहेत तर छानपैकी काढून झालेल्या आहेत आणि बाहेर जे आहे तर ते टाके वगैरेचं कनेक्शन आहे म्हणून नळ बसवलेला होता, तर तिथं स्वच्छ अशा धुवून घेतल्यानंतर त्या आता एन्जॉय करा.
मी वहिनींकडून आणि बाजारातून जे आहे तर ते मी आलेले आहे घरी. तर मी तुम्हाला आता दाखवते की बाजारात जाऊन मी काय त्या आता सध्या जे आहे तर त्या डाईटचं भरपूर असं जे येड आहे तर ते लागलेलं आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. तर त्यासाठी हे आणले होते लिंबू, तर 10 रुपयाला 2च होते, तर तिच्याकडून 10 रुपयाला 3, तर 20 रुपयाचे 6 लिंबू आणले होते. आणि ही भाजी कोणाकोणाला माहिती आहे ते मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही कधी खाल्ली की नाही तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर त्यानंतर आज संध्याकाळी स्पेशल असा बेत होता, तर तो सुद्धा चॅनलवर येणार आहे. तर त्याच्यासाठी आणले होते हे असे लाल लाल मस्तपैकी टोमॅटो. आणि त्यानंतर तुम्हाला मागाशीच म्हटलं की डाईटचं थोडंसं येड लागले, तर त्यामुळे डाईटसाठी आणली होती ही काकडी, कारण जेवताना जे आहे तर ते भरपूर असं सॅलड खाते. तर गाजर घ्यायचे होते, तर गाजर मला काही पाहिजे जसे आवडेल तसे भेटले नव्हते. आणि त्यानंतर इथं खाली आणला होता वाटाणा. वाटाणा मला तर मॅगीत खूप आवडतो, पण आता डाएट चालू आहे म्हणून मॅगी बंद आहे, तर मुलांसाठी एकदा आवर्जून नक्की करेन. आणि हे आणले होते असे टोमॅटो. आणि यात जो आहे तर तो वहिनींनी मेथीची भाजी, मिरच्या वगैरे जे आहे कोथिंबीर तर ते आणलेलं होतं. सो बाय, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग तुम्हाला बघायला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका.